नागपंचमी श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच नागपंचमी या दिवशी नागाची पूजा केली जाते. भारतीय संस्कृती ही मूळतः निसर्गप्रधान. येथील वृक्ष, प्राणी, निसर्गाच्या विविध रूपांना देव मानून पूजा केली जाते. जगभरात नागपूजा विविध देशांमधून आढळते. भारतात नागपूजा प्राचीन प्राचीन काळापासून आढळते. देवदेवता नागरूपाने प्रगटतात असे मानले जाते. भगवान शंकरांनी आणि त्याच्या पुत्रांनी म्हणजे गणपतीने तर सर्पांना आपल्या अंगाखांद्यावर आभूषणे म्हणून स्थान दिले आहे. शिवकवच स्तोत्रात शिवशंकराला नागेंद्र कुंडल, नागेंद्रहार, नागेंद्र वलय इत्यादी विशेषणांनी संबोधले आहे. नागेश म्हणजे महादेवाचे एक नाव आहे. कश्यप आणि कर्द्रू यांचे अनंत, वासुकी, तक्षक, कर्कोटक, पद्म, महापद्म, शंख, कुलीप हे आठ पुत्र अष्टनाग म्हणून प्रसिद्ध आहेत. संपूर्ण पृथ्वी शेषाने आपल्या मस्तकावर घेतली आहे असे मानतो. समुद्र मंथनाच्या वेळी वासुकी नामक सर्पाच्या दोरीप्रमाणे उपयोग केला होता. तर भगवान विष्णू हे तर शेषाच्या शय्येवर 4 महिने गाढ झोप घेतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या देवतांचा संबंध नागाशी जोडला जातो. कुळाचा मूळ पुरुष नागरूपात वावरून कुळाचे रक्षण करतो, तसेच गुप्तधनाचे राखणही नाग करतो असेही मानले जाते. नांगर हे पुरुष तत्वाचे प्रतीक मानले जाते. सर्प हा शेतकऱ्याचा मित्र मानला जातो. शेतीचे नुकसान करणारा उंदीर हे त्याचे प्रमुख खाद्य असल्यामुळे उंदराचा आपोआप बंदोबस्त होतो. आषाढात पावसाची रिपरिप सुरू असते. या पावसाने सगळीकडे हिरवेगार झालेले असते. शेतात पिके डोलू लागलेली असतात आणि ऊन पावसाचा लपंडाव करीत श्रावण येतो. आपल्या शरीराची उष्णता कायम राखण्यासाठी सर्प उन्हात येऊ लागतात आणि त्यांचे नियमित दर्शन होऊ लागते. त्यांचा दंश भीतीने किंवा त्यांच्या उपयोगितेमुळे मानवाने त्याचे पूजन सुरू केले. नागांबद्दलचे मनातले भीतीयुक्त प्रेम दर्शवणारे नागपूजनाचे विविध प्रकार आढळतात. त्यात नागपंचमी आपल्याकडे साजरी होते. नागपंचमीला नागराज घरोघरी देवतेच्या रूपात विराजमान होतो. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा ठेवू नये वगैरे संकेत पाळले जातात. तसेच या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये असे म्हटले जाते. या दिवशी हळदीने किंवा रक्तचंदनाने पाटावर नागाच्या आकृत्या काढतात, तर काही मंदिरामधील नागप्रतिमांचे पूजन करतात, तर काही वारुळाचे पूजन करतात. हळद कुंकू वाहून पूजा केल्यानंतर दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवतात. काही लोककथांमधून नाग हा भाऊ महिला यांचे पूजन करतात असे मानतात. याच भावनेने गावागावात महिला एकत्र येऊन हा सण साजरा करतात. मेहंदी, झोके, फुगडी, फेर धरून हा उत्सव साजरा होतो. जुन्या काळी घरात अडकून पडलेल्या महिलांना मुक्त आनंद लुटण्याचा हा सण. ह्या सणाविषयी अनेक लोककथा प्रचलित आहेत. शेतकऱ्याचे मित्र असलेला नाग खरे तर सर्व मानवजातीचा मित्र आहे. त्याच्याविषयी या दिवशी कृतज्ञता व्यक्त व्यक्त व्हायला हवीच. नागपंचमीच्या दिवशी सर्पाला मिळणारे अवास्तव महत्त्व जाणून गारुडी लोकांनी त्याचा गैरफायदा घ्यायला सुरुवात केली. सर्प दूध पितच नाही, तरी त्याच्या नावाने दूध मागणे सुरू केले. दारोदारी येणारे सापांचे तोंड शिवलेले असतात, त्यामुळे काही दिवसांनी हे साप मृत्युमुखी पडतात. अशा प्रकारे नागाची हत्या करून नागपंचमी साजरी करण्यापेक्षा त्याच्या प्रतिमाचे पूजन करणेच योग्य.